वाढत्या जीबीएस रुग्णसंख्येच्या.
आता तिथे बंद होईल आणि तिथे प्रदूषण कमी होईल. तिथल्या बिल्डिंग्जमधल्या सगळ्या लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांना सारखा खोकला होत असतो, कारण का तेवढंच तिथे वायू प्रदूषण आहे. तशीच पाण्याची परिस्थिती पुण्यात अनेक वर्ष आहे आणि ते अति व्हायच्या आधीच आम्ही त्याची नोंद केंद्र आणि महाराष्ट्र सरकारला, जशी गंगा साफ करण्यासाठी, मा गंगा साफ करण्यासाठी केंद्र सरकारने एवढा मोठा निधी दिला, त्याचा आढावा नक्की रिपोर्ट आला नाही. त्या काळात उमा भारती जी त्याच्या मंत्री होत्या, आता उमाजी खासदारी नाही आहेत आणि उमाजी आज मंत्री नाही आहेत, पण त्यांच्या काळात हा मोठा उपक्रम सुरू केला होता. त्याचा पुढे नक्की काय झालं, त्याचं काय ऑडिट आहे याची माहिती आमच्याकडे नाही, अनेक वेळा आम्ही मागितलेली आहे. तसंच पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रातल्या या सगळ्या प्रदूषणाचा एक डिटेल आढावा घ्यायची वेळ आलेली आहे आणि ते अर्जंट आहे, म्हणजे it's a red alert. मला विचारा.
ताई, आरोग्यमंत्री पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना आरोग्यमंत्र्यांनी या विहिरीचं पाहणी केली, त्यानंतर पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी सांगितलं की ह्या विहिरीचं पाण्याच्यामुळेच या रोगाचा प्रसार झालाय.
ताई, कमला नेहरू रुग्णालयात या सगळ्या रुग्णांवर मोफत उपचार होत आहेत.
तर महापालिकेचे अधिकारी म्हणतायत की या विहिरीच्या पाण्याचा काही संबंध नाही. नेमकं खोटं कोण बोलतंय?
मला असं वाटतं हा खूप गंभीर आरोप आपण करताय किंवा मीही चॅनल्सवर ते पाहिलेलं आहे. मी श्री आबिटकरांना आज फोन करणार आहे आणि माझ्या ज्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे काम करते, याचा डिटेल रिपोर्ट त्यांच्याकडून घेणार आहे. कारण का लोकप्रतिनिधी म्हणून मलाही कळलं पाहिजे ना, कारण का प्रशासन एक सांगताय आणि मंत्री एक सांगताय.
कमला नेहरू रुग्णालयात मोफत उपचार दिले जात आहेत असं सांगितलं जात आहे, मात्र त्या रुग्णालयात न्यूरोलॉजिस्टच नाहीये. महापालिकेकडनं अशी कोणती जे काही पद असतं ते मंजूरच करण्यात आलं नाहीये. जीबीएस असा आजार आहे जो न्यूरॉन संदर्भात आहे, त्यामुळे तिथे नागरिक पण जाऊ शकत नाही किंवा रुग्ण जाऊ शकत नाही.
साधारणपणे सरकारनी एकच हॉस्पिटल का करावं? जेव्हा असं एपिडेमिक येतो किंवा अशी कुठली अडचण येते तेव्हा का नाही आपल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जा आणि सरकार तुमचं सगळं जी हॉस्पिटलचा खर्च असेल तो मोफत केला पाहिजे सरकारने. कारण काही सरकारची चुकी आहे ना, सरकारच्या निष्क्रिय कामामुळे ही रोगराई पसरते, त्याच्यामुळे ह्याला नैतिक हा शब्द जरा या सरकारबद्दल विचार करून वापरावा लागतोय दुर्दैवाने, पण काहीतरी नैतिकता या सरकारने ह्या बाबतीत तरी दाखवा.
शहरी गरीब योजनाबाबत यांना मोफत उपचार दिले जात आहेत असं सांगितलं जात आहे, पण त्याच्यासाठी अट आहे की आधार कार्डवर पुण्याचाच ॲड्रेस असावा. मात्र अनेक असे रुग्ण आहेत.
लिमिट पण आहे, 2 लाखाचीच लिमिट आहे.
आमची मागणी आहे की आमच्या भागामध्ये आमच्या घराच्या जवळ आणि चांगली सोय द्यायची जबाबदारी ही पुण्याच्या प्रशासनाची आहे, महाराष्ट्र सरकारची आहे. आज DPDC मध्ये मी मागणी करणार आहे की पुण्यामध्ये कुठलाही, शेवटी तो नागरिक आहे हो, या देशाचा नागरिक आहे. तुम्ही काय आधारवर आता आधार कार्ड चेक करणार आहे का कुठला पेशंट कुठला आहे? ही माणुसकी आहे, हे सरकार आहे आणि हे सरकार सेवेसाठी आलंय का फक्त दादागिरी आणि एक्स्टॉर्शन करण्यासाठी आलंय? माझी मागणी आज DPDC मध्ये राहणार आहे की प्रत्येक रुग्ण, मग तो कुठलाही असू दे, तो जर इथे आला आणि हॉस्पिटलच्या दारात गेला तर त्याला मोफत सेवा ही मिळालीच पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका राहील.
नाही, दुसरीकडे ही जी समाविष्ट गावं आहेत या गावांमधली पाणीपट्टी 20% वाढवण्याचा प्रस्ताव आहे तो स्थायी समितीसमोर महानगरपालिकेने ठेवलेला आहे. एकीकडे शुद्ध पाणी या नागरिकांना मिळत नाही, दुसरीकडे अशा पद्धतीने पाणीपट्टी वाढवण्याचा निर्णय घेतला जातो.
आम्ही पाणीपट्टी वाढवू देणार नाही आणि जर पाणीपट्टी वाढवली आता या परिस्थितीत तर आम्ही ताकदीने आंदोलन करू आणि आम्ही पाणीपट्टी वाढवू देणार नाही.
ताई, ह्या भागातला मेन प्रश्न आहे फिल्ट्रेशन प्लांट.
ताई, हा
आपण गेली 15 वर्ष इकडल्या खासदार आहात, चौथी टर्म आहे. ही अगदी खडकवासला धरण अख्खं पोल्युशन, अख्खं पूर्ण पोल्युटेड आहे. सगळं ड्रेनेजचं पाणी ते येतं, सगळ्या सोसायटी आहेत, हॉटेल, फार्म हाऊस, वेलकीज कंपनी, त्याच्यावर अद्याप काहीच कारवाई होत नाही. बेसिक तिथनं सगळं पोल्युशन होतं.
अगदी बरोबर आहे तुमचं. ह्याच्यासाठी मी अनेक वेळा श्री भूपेंदर यादव जे केंद्र सरकारचे ह्या विषयाचे मंत्री आहेत त्यांचीही भेट घेतलेली आहे, कारण पुणे आणि आजूबाजूच्या सगळ्याच भागामध्ये पाण्याचं आणि वायूचं प्रदूषण हे अतिशय गंभीर विषय आहे. त्यांनी अनेक वेळा संवेदनशीलता दाखवलेली आहे. मला दरवेळी जेव्हा जेव्हा या विषयावर त्यांनी सांगितलंय की मी महाराष्ट्र सरकारशी बोलीन आणि आम्ही मार्ग काढू. योगायोगाने कालच सकाळी 7:30 वाजता माझी आणि भूपेंदर यादवांची ह्या विषयाची चर्चा झालेली आहे. त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ते महाराष्ट्र सरकारशीही बोलतील. काल सकाळच्या आमच्या फोनवरच्या चर्चेतून उद्या मी आजच रात्री दिल्लीला जाणार आहे, उद्या पार्लमेंटचं सेशन सुरू होणार आहे. मी पुन्हा दिल्लीला जाऊन काल जी आमची सकाळची माझी आणि भूपेंदर यादवजींची चर्चा झाली ती पुढे नेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्याकडून एक्सपर्ट, तज्ज्ञ, निधी या सगळ्याची मागणी आपल्या संपूर्ण भागासाठी आणि महाराष्ट्रासाठी मागणार आहे.
म्हणजे 2 वर्षापूर्वी DPR ची घोषणा झाली, पण पुढे काहीच नाही झालं.
ताई, हा परिसर जो आहे तो जिल्हा परिषदेकडेच आहे आरोग्य विभाग, महापालिकेकडे नाही हँडओव्हर झालेला. म्हणजे आता इथं प्राथमिक आरोग्य केंद्रच आहेत आपल्याकडे, जिल्हा परिषदेच.
नाही, हे बघा, ही कारणं झाली, निमित्त आहे फक्त प्रशासनाला पळवाट काढण्याचं. प्रशासन कशाला म्हणतात? प्रशासनाने ओनरशिप घेतली पाहिजे. कोण कुठल्या ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात असे आरोप नाही, त्यांना नाही ते त्यातून पळ काढता येईल. आणि DPTC मध्ये हे मी सगळे आज विषय मांडणार आहे.
ताई, बीडमध्ये दादांनी पुन्हा एकदा सगळ्या तिथल्यांना आज पालक तिथले स्वीकारलं पालकमंत्रीपद आणि तिथं बोलताना अगदी दमबाजीची भाषा केली.
ताई, दुसरे
सगळे मी खपून घेणार, मोक्का लावेन आजूबाजू,
खंडणी कोण मागत असेल तर त्याला मी मोका लावायला पाठीमागं पुढं बघणार नाही, असं दादांनी त्या ठिकाणी एक वक्तव्य केले.
सज्जड दम दिलाय दादांनी.
सज्जड दम दिलाय, कोणाला दिलाय ते काही लक्षात येत नाही.
जर माझे काही प्रश्न आहेत या सगळ्या विषयाबाबत आणि ते सरकारला उद्देशून आहे की जे गेले 51 दिवस, आज 51वा दिवस आहे, संतोषचा खून झाला, त्याच्यानंतर 51 दिवसामध्ये आज अजूनही एक खुनी फरार आहे. आजही आज 51 दिवस झालेले आहेत. मला या सरकारला आठवण करून द्यायची आहे की एक खुनी फरार आहे. मग तो कुठे फरार आहे, असा कसा फरार झाला, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. त्याच्यानंतर अनेक आरोप झालेले आहेत. एक तर बीडमध्येच हार्वेस्टरचा घोटाळा, त्याच्यानंतर बीडमध्ये आणि बारामती लोकसभा मतदारसंघात हार्वेस्टर, पीक विमा घोटाळा, हे दोन मोठे घोटाळे झालेले आणि त्याचे कागदपत्र हार्वेस्टर आणि पीक विमाचे हे सगळे तुमच्या चॅनल्सवर आहेत. आणि हार्वेस्टर आणि पीक विमाचा घोटाळा झाला याची कबुली आत्ताचे जे शेती मंत्री आहेत श्री कोकाटे यांनी ते कबूलही केलेलं आहे की हो, हार्वेस्टरचा घोटाळा आधीच्या शेती मंत्र्यांकडून झालेला, मंत्रालयाकडून झालेला आहे. तर हार्वेस्टर घोटाळा आणि पीक विमा घोटाळा या दोन्हीची बीडमध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्हा आणि राज्यात आणि कुठे कुठे झाला असेल या दोन्हीची माहिती महाराष्ट्र सरकारकडे आहे, ती पाठवलेली आहे. याचा पुढे काय झालं याचं उत्तर सरकारला दिलं पाहिजे. आणि तीन महत्वाचे मुद्दे जे बीड संदर्भात आहेत. एक तर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा जो आरोप आणि कागदपत्र ही अंजली दमानिया ताईंनी परवाच्या दिवशी माननीय DCM ना दिली आणि DCMचं स्टेटमेंट तुमच्या चॅनलवर मी पाहिलं की आणि पुण्याचे पालकमंत्री आणि DCM असं म्हणाले की ऑफिस ऑफ प्रॉफिटचे सगळे कागदपत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेत, आता मुख्यमंत्री निर्णय घेतील. त्याच्यामुळे मी वाट बघते की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या ऑफिस ऑफ प्रॉफिटवर कधी निर्णय घेतील. त्यानंतर काल तुमच्या चॅनलवर मी एक प्रेस पाहिली, त्याच्यामध्ये 16 कोटी रुपयाचा आरोप हा एक आहे. आणि त्यानंतर सुरेश धसांनी काल आणखीन हे काल त्यांनी बोगस, हे बघा इथे लिहिलेलं आहे, हे वर्तमानपत्राचं आहे, not a single work done in Parli yet 73 crores bogus bill, ही आजचा वर्तमानपत्रातली बातमी आजच्या. तर मला असं वाटतं की हे जे विषय आहेत मी पुन्हा रिपीट करते, म्हणजे एखादा राहिला नको. हार्वेस्टर आणि पीक विम्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप, हे दोन आरोप आहेत, हार्वेस्टरचे आणि भ्रष्टाचाराचे, आणि त्याचं कन्फर्मेशन हे मी विरोधात आहे म्हणून माझ्यावर बिलकुल विश्वास ठेवू नका, पण ह्याच सरकारमधले जे मंत्री आहेत शेती त्यांनी कन्फर्म केलंय, याची चर्चा मला असं वाटतं आजच्या बीडच्या DPDC झाली पाहिजे. हार्वेस्टर आणि पीक विमाचा भ्रष्टाचार एक, दुसरं ऑफिस ऑफ प्रॉफिट ज्याचे कागदपत्र बीड आणि पुण्याच्या पालकमंत्र्यांनी पाहिलेले आहेत, त्याच्यावर पुढे काय झालं. आणि त्याच्यानंतर हे 70-75 कोटी रुपयाची कालची जी प्रेस सुरेश धसांनी गेली आणि आज सगळ्या वर्तमानपत्रात त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि 30 दिवस गेले, 30-35 दिवस सुरेश धस, संदीप क्षीरसागर, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, श्री सोळंकी, मला वाटतं तेही आजच्या DPDCत असतील, कारण का तेही त्याच जिल्ह्यामधले आहेत. त्यानंतर नमिता मुंदडाताई, नमिताताई स्वतः असेंब्लीमध्ये बोललेले आहेत. अशी म्हणजे जवळपास बजरंग आप्पा सोनवणे तिथले खासदार आहेत, तेही DPDCला इन्व्हायटेड असतील, बरोबर आहे. हा विषयाची सुरुवात कोणी केली तर बजरंग आप्पा सोनवणेंनी केली. आणि पहिली मागणी की ज्यांनी खून झाला, या देशाला कळलं कसं की बीड आणि परभणीमध्ये घटना झाल्या, या दोन खून झाले, या हत्या झाला, ह्याची सुरुवात किंवा याला वाचा फोडायची काम कोणी केलं, हे जबाबदारीने बजरंग आप्पा सोनवणेंनी केलं. आणि आज हे सगळे विषय म्हणजे बजरंग आप्पांनी केलेले आरोप, संदीप क्षीरसागरांनी केलेले आरोप, सुरेश धसांनी केलेले आरोप, त्यानंतर नमिता मुंदडांनी केलेले आरोप, सोलंकीजींनी केलेले आरोप, हे सगळे जे आहेत हे स्थानिक आमदार आणि खासदार आहेत बीडचे. या सगळ्यांनी गेल्या 50 दिवसात केलेले आरोप प्रत्यारोप आहेत. माझी अपेक्षा आहे की ह्याच्यात महाराष्ट्र सरकारचे माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ह्याची नोंद घेऊन महाराष्ट्राला न्याय द्यावा, अशी मी मागणी एक लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्रातले एक नागरिक म्हणून आज ही मागणी करते. कारण का आज तिथे योगायोगाने तिथली DPDC आहे, हा पहिला मुद्दा. त्याच्यानंतर 51 दिवस फरार असलेली व्यक्ती आहे कुठे, अशी गायब कशी होऊ शकते, पोलीस यंत्रणा काय करते? आणि जोपर्यंत बीड आणि परभणी, सोमनाथ आणि संतोषला न्याय मिळत नाही, आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही.
पण अजित पवार बीडमध्ये जाऊन सज्जड दम देत आहे. खंडणी प्रकरणातील खरं तर सगळी प्रकरणं आता तिथून उघडकीस आलेले आहेत. मात्र आता ते तिथे जाऊन म्हणतात की मी जर या प्रकरणात कोणी सापडलं तर त्याला मागे पुढे न पाहता ठोस कारवाई करेन किंवा मोकाची कारवाई करेन.
एक तर सगळे जे कागदपत्र आहेत ते अंजली दमानिया यांनी DCM ला दिलेले आहेत, हे मी तुमच्या चॅनलवर पाहिलेलं आहे. आणि DCM असं म्हणाले की आता मी हे सगळे कागद माननीय मुख्यमंत्र्यांना दिले. मुख्यमंत्री मला वाटतं प्रचारासाठी दिल्लीला गेलेत असं तुमच्या चॅनलवरनं कळतंय. त्याच्यामुळे गेले मीही ट्विट करणार आहे, मीही आज दिल्लीत जाणार आहे, पण ते कदाचित प्रचारात असतील. मला पार्लमेंटमध्ये सगळे मुद्दे मांडावे लागतील, त्यामुळे मी पार्लमेंटमध्ये असणार आहे पुढचे काही दिवस. तर पार्लमेंटमध्ये हे मुद्दे बजेट सेशनच्या वेळीस पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे सगळे आम्ही खासदार एकत्र मिळून महाराष्ट्रासाठी न्याय मागणार आहोत. महाराष्ट्रात ही जी हप्तेबाजी, भ्रष्टाचार, एक्स्टॉर्शन हे सगळं चाललंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही लढणार आहोत. आणि मी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांचे जे खासदार आहेत त्यांचीही भेट दिल्लीत घेणार आहे पार्लमेंटमध्ये. 31 आणि 1ला माझी भेट होईलच आणि त्यांना विनंती करणार आहे की जसं महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष मिळून या सगळ्या बीडच्या ही जी घटना आहे याच्यावर पूर्ण ताकदीने सगळे पक्ष सोमनाथ आणि संतोषच्या कुटुंबाबरोबर उभं राहिले, तसं माणूस.
तर पुण्यामध्ये ज्या ठिकाणी तक्रारी आहेत तिथल्या जलस्रोतांची Supriya Sule यांनी पाहणी केलेली आहे आणि याचवेळी विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय.